नमस्कार, मुंबईतील सगळ्यात जुनं कोल्हापूर चप्पल दुकानात म्हणजेच साई वैभव फुटवेअर आपल्याला स्वागत आहे. तर आपल्याकडे प्रत्येक साडीवर मॅचिंग होण्यासाठी आपण पैठणीमध्ये 4 ते 5 कलर आपण अवेलेबल केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे आपल्याकडे आहेत गुलाबी रंग, लाल रंग, ग्रीन रंग, तर त्याचप्रमाणे तर अवेलेबल झाले आहेत ब्राऊन, डार्क ब्राऊन कलर आणि येलो कलर. हा खूप नवरी मुलीसाठी खूप छान करायचा. आपल्याकडे हिल सुद्धा आहे, जेणेकरून आपण याच्यावरती आणखी ब्लॅक रबर लावून आणि थोडं हाईट वाढवू शकतो आपण. आणि खूप घालायला सुंदर आणि सुपर्ब आहे ना, शू बाईट करणार ना काय तुमच्या पायाला लागणार. खूप सुपर चप्पल आहे, एकदम छान अशी आणि पारंपरिक चप्पल आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या लग्नामध्ये खूप सुंदर वाटेल पायामध्ये तुमच्या ही चप्पल आहे. सहजासहजी कुठल्याही साडीवरती घालण्यासाठी बरंच खूप सुंदर आणि नाजूक चप्पल आहे. तुम्ही बघू शकता, ॲज अ वर्क वगैरे तुम्ही बघू शकता, पूर्णपणे काम काम खूप छान केलेलं आहे. याला आपण वेणी वगैरे पण दिलेले आहे, जेणेकरून युनिक चप्पल वाटते आणि खूप सुंदर. आणि आजकाल म्हणजे आपली पूर्णपणे चमडे चप्पल आहे. याला आपण मिक्स वगैरे काय करत नाही, काय नाही. तुम्ही बघू शकता, खूप छान वाटते चप्पल ही पायामध्ये गेल्यावरती, की जेणेकरून पायाचा आणि साडीचा आणखी लुक वाढवला जातो त्या गोष्टीचा. अशी युनिक डिझाईन बघण्यासाठी आणि वापरण्यासाठी लवकरच साईबाबाला भेट द्या. धन्यवाद.